आताच्या घडीला एक दुःखद बातमी. बैलगाडा शर्यत फेम पंढरी शेठ फडके यांचे निधन झाले असल्याची बातमी समोर येत आहे. सर्वांचे लाडके 10-10 नंबरवाला पंढरी शेठ फडके यांचे दुःखद निधन झाले आहे. निधनाचे कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय होते पंढरीशेठ फडके. बैलगाडा शर्यत तसेच गोल्डमॅन म्हणून त्यांची विशेष ओळख होती. पंढरीशेठ फडके यांचे लाखोंच्या संख्येने चाहते आहेत. 10-10 नंबरवाला पंढरीशेठ फडके हे गाणं सोशल मीडियावर लोकप्रिय झालं आहे. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांमध्ये पंढरीशेठ फडके यांचे चाहते आहेत. महाराष्ट्रात आज सोशल मीडियावर पंढरीशेठ फडके यांच्या निधनाने शोक व्यक्त केला जात आहे. पंढरीशेठ फडके यांचे निधन झाले असल्याने बैलगाडा शर्यतीसाठी आजचा दिवस काळा मानला जात असल्याची भावना चाहते व्यक्त करत आहेत.